Santosh Deshmukh हत्या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यातील गुंडगिरी, दहशत, हत्या आणि अपहरणाची काळी बाजू समोर आली. बीडचा बिहार झालाय अशा चर्चा सुरू झाल्या. मात्र हे सगळं फक्त परळीमध्येच आहे, बाकी बीड जिल्ह्यात अशी परिस्थिती नाही असं मत काही दिवसांपूर्वी भाजपचे आमदार सुरेश अण्णा धस यांनी व्यक्त केलं होतं. मात्र आता याच suresh dhas यांच्या आष्टी तालुक्यात दोन भावांची हत्या करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली. अजय भोसले आणि भरत भोसले असे या दोन भावांची नावं असून तिसरा भाऊ कृष्णा भोसले गंभीर जखमी झालाय. जुन्या वादातून जवळच्याच नातेवाईकानं हे सगळं कांड केल्याचं बोललं जातंय. नेमकं काय घडलं? जमावाने दोन्ही भावांची हत्या कशी केली? पोलिसांनी आतापर्यंत कुणाकुणाला ताब्यात घेतलं? त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. एकीकडं मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्येनंतर बीड जिल्ह्याची जगपुरती केली. पुरोगामी विचारांचा बीड जिल्हा आता हल्लेखोरांचा, खंडणीखोरांचा आणि दहशत माजवणारा जिल्हा असं म्हटलं जात आहे. सातत्यानं बीड जिल्ह्यातील गुन्हेगारीची प्रकरणं समोर येत आहेत. आता बीडमधील आष्टी तालुक्यात दोन भावांची हत्या करण्यात आल्याची घटना घडली. याबाबत अधिक माहिती अशी की आष्टी तालुक्यातील हातोळण येथील अजय भोसले, कृष्णा भोसले आणि भरत भोसले हे तीन बंधू तुळजापूरला देवदर्शनासाठी जात होते. त्यावेळी रात्री 9:30 ते 10च्या दरम्यान वाहिरा गावात पारधी समाजातील 25 ते 30 लोकांच्या जमावानं या तिघांना रस्त्यात गाठलं. खरं तर दुपारपासून हे सगळे प्लॅनिंग करून वाटेत दबा धरून बसले होते. या जमावानं भोसले बंधूंवर हल्ला चढवला. लोखंडी रॉड, लाकडी काठी आणि धारदार शस्त्रानं अजय भोसले आणि भरत भोसले यांच्यावर वार करून त्यांची निर्घृण हत्या केली. तर या हल्ल्यात कृष्णा भोसले हा गंभीर जखमी झाला. त्याच्यावर अहिल्यानगर येथील उपचार सुरू आहेत. धक्कादायक बाब म्हणजे ज्या दोन भावांची हत्या झाली ते दोघेही पारधी समाजाचे होते आणि त्यांच्या समाजातील या जमावानं त्यांच्यावर हा जीवघेणा हल्ला केलाय. त्यामुळं बीडमध्ये एकच खळबळ उडाली. अजय आणि भरत या दोघांचेही मृतदेह आष्टी उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले असून पोस्टमार्टम करण्याचं काम सुरू आहे. या घटनेतील 8 संशयित आरोपींना अंभोरा पोलिसांनी ताब्यात घेतलाय. हा खून का केला आणि कोणत्या कारणावरून केला याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मृत अजय भोसले आणि भरत भोसले यांच्यासह त्यांच्यासोबत असणारे इतर जण आणि त्यांना मारहाण करणारे आरोपी हे सगळे पारधी समाजातील असून एकमेकांचे नातेवाईक आहेत. तसंच ते सराईत गुन्हेगार सुद्धा आहेत. त्यांचं क्रिमिनल बॅकग्राऊंड सुद्धा आहे. त्यांच्यावर सोलापूर आणि अहिल्यानगर इथं कलमांखाली विविध गुन्हे देखील दाखल झाले आहेत. त्यामध्ये जबरी चोरी, दरोडा अशा गंभीर गुन्ह्यांचा सुद्धा समावेश आहे. तसंच त्यांच्यामध्ये विविध कारणांवरून सतत वाद होत होते. 2 वर्षापूर्वी मृत भोसले बंधू आणि आरोपींमध्ये सतत भांडणं होत होती. या वादातूनच आरोपींनी भोसले बंधूंवर जीवघेणा हल्ला केला. त्यात अजय आणि भरतचा मृत्यू झालाय, तर कृष्णा गंभीर जखमी झालाय.
विशेष म्हणजे अंबेजोगाईत देखील अशाच प्रकारची घटना घडली. पुण्यामध्ये सॉफ्टवेअर इंजिनियर असलेल्या तरुणीच्या भावावर गोळी झाडल्याची घटना घडली. फिर्यादी तरुणीवर लग्नासाठी दबाव टाकत प्रॉपर्टी हडप करण्याच्या उद्देशानं हा गोळीबार करण्यात आल्याची माहिती समोर आली. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाहीये. मात्र बीड जिल्ह्यात वारंवार घडणाऱ्या गुन्हेगारी घटनांमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. तसेच santosh deshmukh हत्या प्रकरणाचा तपास अजूनही सुरू असून अनेक धागेदोरे पोलिसांच्या हाती लागत आहेत. त्यातच आता त्याच बीड जिल्ह्यातील आष्टीमध्ये दोन भावांची निर्घृण हत्या करण्यात आल्यानं बीडमध्ये नेमकं चाललंय तरी काय असा प्रश्न आता सगळ्यांनाच पडतोय. बीडमध्ये पोलीस यंत्रणेचा धाकच राहिला नाही का असाही प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जातोय. बाकी तुम्हाला काय वाटतं? बीड जिल्ह्याचा खरंच बिहार झालाय का? बीडमधील कायदा आणि सुव्यवस्था वेशीवर टांगली आहे का? हत्या, अपहरण आणि मारहाण यांसारख्या घटनांनी बीडमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.